मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ.
नमस्कार. लातूर जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीच्या अंतर्गत लातूर प्रशासनाच्या वतीनं लोकांमध्ये मतदानाची जनजागृती झाली पाहिजे या उदात्त हेतूने लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम यांच्या माध्यमातून सर्व लोकप्रशासन टीम या मतदान टक्केवारी वाढली पाहिजे, लोकांनी आपला हक्क बजावला पाहिजे याकरता जनजागृती लातूर जिल्ह्यामध्ये त्या करत आहेत. या अनुषंगानं गेले अनेक वर्षापासून लातूरमधलं एक द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालन गेले अनेक वर्षापासून आपण मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, लोकांनी मतदान आपला हक्क बजावला पाहिजे याकरिता द्वारकादास श्यामकुमार एक आगळं वेगळा पॅटर्न्स घेऊन येण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. आपण ज्या सात मेला मतदान करून द्वारकादास श्यामकुमारच्या जवळच्या शाखेमध्ये जे पहिले एक्कावन्न महिला येतील आणि एक्कावन्न पुरुष येतील त्यांच्याकरिता हे मानाची पैठणी मी तुम्हाला दाखवत आहे. कलर्स वगैरे अतिशय सुंदर असणाऱ्या पैठण्या आपण जर साधारणतः याचा रेट बघितला तर अडीच हजार ते साडेतीन हजार चार हजार रुपये किमतीच्या या पैठण्या आपण एक्कावन्न महिलांना फ्री देणार आहोत. तसेच ह्या ब्रँड बघत असाल, सियाराम ब्रँडची सफारी आहे, हे आपण एक्कावन्न पुरुषांना फ्री देणार आहोत. द्वारकादास श्यामकुमारच्या प्रत्येक शोरूममध्ये आपण मतदान करायचंय, आपली निशाणी दाखवायची आणि द्वारकादास श्यामकुमारच्या जवळच्या शोरूमला जाऊन या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे.
मैं भारत हूँ.